तोटे घ्या तोटे, तुमच्या सगळ्यांचे नशीब खोटे. तोटे घ्या तोटे, तुमच्या सगळ्यांचे नशीब खोटे.
हा, नशीब खोटे? मला नाही घ्यायचे तुझ्यापासले तोटे.
आव, हे माझा डायलॉग हो.
जा तिकडे, नाही घ्यायचे मला. आहा.
नुसते तोटे घ्या तोटेच म्हणतो. तोटे घ्या तोटे, तोटे घ्या तोटे.
अरे वा, एवढे सगळे तोटे!
हो दादा, सगळं असतंय आमच्याकडे आणि सगळं हायच बी. हो काही मोठी माळ, ही छोटी माळ, ही डबल स्काय शॉट, ही पाऊस, ही रॉकेट.
दादा, एक माझ्याकडे राहिला की.
हो की स्मोक बॉम्ब. सांग तुला काय पाहिजे?
मला ती फुलझडी पाहिजे.
शिस्तीत राय वागा, नाही तर कुठं कुठं बम लावीन आणि उडवीन, काय सुद्धा नाही. ही फटाकडी नुसती वाजत असेल, पण ही फटाकडी एका चापटीतच जाळ दूर संगत काढते.